Hello friends, welcome to my YouTube channel Miss Priya. तर आपण महिला व बालकांसंदर्भात सिरीज बघत होतो. त्यामध्ये आयोग, काही संघटना होत्या आणि तसंच आपल्याला म्हणजे आयोग, संघटना, मंत्रालय हे बघायचं होतं. त्यामध्ये मी संघटना जे आहे UNCRPD आणि युनिसेफ याविषयी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. तर आज आपण राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग बघणार आहोत. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग यालाच NCPC असं म्हटलं जाते. याची स्थापना झाली होती 5 मार्च 2007मध्ये. याचा कायदा कोणता आहे? बाल हक्क संरक्षण आयोग कायदा 2005. तर NCPCचा लाँग फॉर्मसुद्धा पेपरमध्ये आपल्याला विचारू शकते, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. N means National, C Commission for, P Protection of and C stand for Child Rights. तर याची रचना बघू. तर यामध्ये एकूण 7 सदस्य असतात. त्यामध्ये एक अध्यक्ष असतो व 6 इतर सदस्य असतात. ओके. आता सध्या राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे जर अध्यक्ष विचारले तर त्याचे अध्यक्ष आहेत प्रियंका कानुनगो. आणि मंत्रालय कोणतं आहे? Ministry of Women and Child Development, महिला व बालविकास मंत्रालय. आता याची कार्य काय आहेत ते आपण बघू. तर याचे कार्य बघू. सर्व कायदे, धोरणे, कार्यक्रम आणि प्रशासकीय यंत्रणा भारताच्या संविधानात तसेच United Nation Convention on the Child राईट्समध्ये नमूद केलेल्या बालकांच्या दृष्टिकोनानुसार आहेत याची खात्री करणे हे आयोगाचे कार्य आहे. काय कार्य आहे की जे काही सर्व कायदे आहे, धोरणं आहे, कार्यक्रम या प्रशासकीय जी यंत्रणा आहे ती भारताच्या संविधानात आणि जे United Nation Convention on the Child राईट्समध्ये जे नमूद केलेले बालकांचे हक्क आहे तर ते आहेत की नाही याची खात्री करून घेणे हे आयोगाचं कार्य आहे. तर बालकाची व्याख्या काय आहे? तर बालकाची व्याख्या ही पण लक्षात असू द्या. 0 ते 18 वर्ष वयोगटातील व्यक्ती यांना काय म्हणते? बालक. तर आपण बघितलं होतं की विद्यमान अध्यक्ष आहे प्रियंका कानुनगो आणि ही कितव्या नंबरची अध्यक्ष आहे? तर चौथ्या नंबरची. तर पेपरमध्ये आता आपल्या प्रियंका कानुनगो सगळ्यांनाच लक्षात राहू शकते की करंटमध्ये आहे तर प्रियंका कानुनगो. बट फर्स्ट अध्यक्ष कोण आहे तर ते पण लक्षात असू द्या, शांती सिन्हा या काय होत्या? फर्स्ट अध्यक्ष होत्या राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या.